हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं marathi foodsमध्ये. मध्यंतरी गावी गेले होते आणि पप्पांनी शेतामधून मोहर आणला. मग म्हटलं याची रेसिपी तुमच्यासोबत गावाकडच्या पद्धतीनेच शेअर करावी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मोहर आधी स्वच्छ धुवून घेतला आणि मग सुकल्यानंतर त्याचे दाणे ताटामध्ये काढून घेतले. आता चुलीवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. कोणतीही रानभाजी घ्या, बनवायला एकदम सोपी असते. त्यामध्ये कोणतंही वाटण किंवा मसाला वापरण्याची गरज पडत नाही, तरीही चवीला एकदम छान होते. पाणी गरम झालं, आता संपूर्ण मोहर या पाण्यामध्ये घालायचा. आता या गरम पाण्यामध्ये मोहर मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे शिजवून घेऊया. पाच मिनिटांनी याला खाली उतरलं. आता मोहर गाळून घेऊया. मोहराची भाजी हाताने पिळून घेण्यापेक्षा अशा प्रकारे चाळणीने गाळून घ्या, म्हणजे त्यातील जीवनसत्व टिकून राहतील. इथे बघू शकताय पाच मिनिटात मोहर अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता याला फोडणी देऊया. चुलीवर एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं, आता त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी चांगली तडतडली, आता त्यामध्ये घालायचं जिरे. जिरंही फुललं गेलं, आता यामध्ये घालायचा बारीक चिरून घेतलेला भरपूर असा कांदा. आता कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे बघू शकताय कांदा सोनेरी असा परतून झाला. आता यामध्ये घालायची थोडीशी हळद, घरगुती आपली कोणतीही चटणी आणि चवीपुरतं मीठ. आता याला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालायचा गाळून घेतलेला मोहर.
मोहर घालून छान परतून मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे एक वाफ काढून घ्यायची. तीन मिनिटे चांगली वाफ दिली. आता बघा मोहरचीभाजी तयार झाली. गरम गरम भाकरीसोबत मोहरच्या भाजीचा आस्वाद घ्या आणि रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जाता जाता चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.